नमस्कार मंडळी, तर आज आहे रविवार आणि आज काय मी नाश्ता बनवला नव्हता, त्यामुळे हेच खाऊन घेणार आहे, कारण मुलगा अजून झोपला आहे आणि मिस्टर गेलेत नाईटला, त्यांना यायला उशीर आहे. तर हे बघा, सकाळी सकाळी मटण घेऊन आले. मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते आता मी कुकरमध्ये पहिलं फोडणी करून शिजवून घेणार आहे आणि परत एकदा मग टोपामध्ये पण फोडणी करणार आहे आणि शिजवून घेणार. तर इथे मी वाटण बघा तयार करून घेतलेलं आहे. वाटणाची सगळी तयारी झालेली आहे, आलं लसूण पेस्ट झालेली आहे. तर आता मी मटण बघा टोपामध्ये परत एकदा फोडणीला टाकून वाटण वगैरे टाकून आता हे मटण शिजलेलं आहे. बाकीचा पण स्वयंपाक मी करून घेतला आहे. आता मटण पण झालेलं आहे आणि इथे फक्त भांड्यांचा मात्र रगाडा पडलेला आहे. तो आधी पहिलं भांडी वगैरे घासून घेणार, जरा किचन क्लीन करून घेणार आणि मग आम्ही जेवायला बसतो. तर इथे झालेलं आहे बघा, भांडी सगळी घासून झालेली आहेत, किचन थोडंसं क्लीन करून घेतलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे. तर इथे आजच्या स्वयंपाकामध्ये बघा हे मटण तर तुम्ही बघितलंच आणि इथे मी चपात्या केलेल्या आहेत. मटणाची जर रेसिपी तुम्हाला हवी असल्यास आपल्या चॅनलवर आधीच अपलोड झालेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. तर इथे चपात्या आहेत, इथे भात आहे आणि चिकन मटण असलं की सोलकढी तर असतेच, तर ही आहे सोलकढी. तर असा आहे आजचा संपूर्ण मेनू. तर आता हे बघा ताट केलेलं आहे, या तुम्ही जेवायला. तर कसा काय वाटला आजचा व्हिडिओ, आवडला ना? आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. Thank you.